बांधकाम कामगाराकडून कोणी पैसे घेत असेल तर पोलिसात गुन्हा नोंदवा, बुलढाणा कामगार अधिकारी महेंद्र जाधव यांचे आवाहन. कामगार विभागाकडून इमारत व इतर काम करणाऱ्या कामगारांना अनेक योजनांचे लाभ दिले जातात, परंतु अनेक नेते व दलाल या कामगारांची आर्थिक लूट करून त्यांच्या अज्ञानतेचा फायदा घेतात. असाच एक मोताळा येथील व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यात कामगाराकडून भांडी किटचे पैसे घेण्यात आल्याचे समोर आले होते. कामगार कार्यालयाकडून योजनांच्या लाभासाठी पैसे घेतले जात नसून बांधकाम कामगारांनी कोणालाही पैसे देऊ नये. कोणी पैसे घेत असेल तर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवा, असे आवाहन महेंद्र जाधव, कामगार अधिकारी, बुलढाणा यांनी आज 3 जून रोजी दुपारी 2 वाजता केले आहे.
सर, काही दिवसापासून व्हिडिओ व्हायरल होतो आहे की जे बांधकाम कामगार आहे त्यांच्याकडून भांडे आणि पेटीसाठी पैसे घेण्यात येत आहे. त्याच्यावर काही नवीन अमेंडमेंट करण्यात आलं आहे का?
हो, शासनाने आता नवीन अमेंडमेंट केलेली आहे बांधकाम कामगारांसाठी. त्यांनी त्यांचे भांडी आणि संच घेण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने त्यांची तारीख निवडायची आहे आणि ती तारीख निवडून त्यांना जो केंद्र येईल त्या केंद्रावरती ही सेवा विनामूल्य आहे. तेव्हा त्यांनी जाऊन त्या डेटला त्यांची ते सामान वस्तू घ्यायची आहे त्यांना आणि कुणालाही कुठलेही पैसे द्यायचे नाही आहेत. ही पूर्ण शासनाची फ्री सर्व्हिस आहे आणि कोणीही पैसे घेतल्यास त्यांनी आमच्या कार्यालयाशी कंप्लेंट, लेखी कंप्लेंट करावी त्या संबंधित व्यक्तीविषयी किंवा नजीकच्या पोलीस स्टेशनलाही ते कंप्लेंट करू शकतात.